लाईव्हमध्ये स्वागत आहे. उषाताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि उषाताईंनी लाईक केलेलं आहे. धन्यवाद उषाताई. उषाताईंनी मुझे कमेंट्स केलेले आहे. धन्यवाद उषाताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे. तनुजाताई, तनुजाताईंनी लाईक डन केलेला आहे. धन्यवाद तनुजाताई.
जेवण झालं का सर्वांचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. उषाताई म्हणतात, हॅलो तनुताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे उषाताई, तनुजाताई. आणि तनुजाताई म्हणतात, अनुपदादा, अनुपदादा नमस्कार. आणि उषाताई म्हणतात, I miss you ताई. आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स पाठवल्या, धन्यवाद उषाताई. आणि तनुजाताई म्हणतात, नमस्कार उषाताई. आणि उषाताई म्हणतात, सध्या प्रसाद दादा पण ट्रान्सलेट. आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि अमित दादा नमस्कार. अमित दादा म्हणतात, अनुप दादा कसे आहात, काय बोलता आहेत? आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे, धन्यवाद. आणि तनुजा म्हणतात, टाईम नाही मिळत ताई. आणि उषाताई म्हणतात, हाय अमित. उषाताई म्हणतात, नो प्रॉब्लेम ताई. दादांनी कमेंट्स केलेली आहे, धन्यवाद अमित दादा. उषाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद. आणि अमित दादा म्हणतात, जेवलात का? आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे. आणि तनुजा म्हणतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आणि अमित दादा म्हणतात, उषाताई. उषाताई म्हणतात, बोला. आणि तनुजाताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि वैशालीताई म्हणतात, नमस्कार दादा. आणि तनुजाताईंनी कमेंट्स केलेले आहेत. आणि वैशालीताई म्हणतात, जेवण झाले का? आणि उषाताई म्हणतात, हाय वैशाली. आणि वैशालीताई म्हणतात, उषाताई नमस्कार. आणि अमित दादा म्हणतात, हॅलो. आणि आणि उषाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद उषाताई. आणि तनुजाताई म्हणतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आणि वैशालीताई म्हणतात, तनुजाताई नमस्कार. आणि उषाताईंनी खूप साऱ्या अशा इमोजी कमेंट्स केलेल्या, धन्यवाद. वैशाली म्हणतात, अमित दादा नमस्कार. तनुजा तनुजा म्हणतात, वैशालीताई नमस्कार. उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि अमित दादा म्हणतात, नाईस, गुड. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि दादा म्हणतात, वेल वेल डन. आणि हिरा म्हणतात, अनुप दादा नमस्कार.
आणि अमित दादा म्हणतात नाईस. वैशाली म्हणतात अमित दादा जेवण झाले का? अमित दादा म्हणतात सुपर. तनुजाताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद तनुजाताई इमोजी कमेंट्ससाठी. तनुजाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि अमित दादा म्हणतात वाव. आणि उषाताई म्हणतात अनुदादा असा सपोर्ट करायचा असतो मनापासून. आणि हिराताई म्हणतात वैशालताई नमस्कार. अमित दादा म्हणतात फिश. वैशालताई म्हणतात भाग्यश्रीताई नमस्कार. आणि हिराताई म्हणतात उषाताई नमस्कार. आणि अमित दादा म्हणतात जेवण झाले. आणि मीराताई म्हणतात जय सियाराम. मीराताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसं ताई? आणि तनुजाताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. उषाताई म्हणतात भाग्यश्रीताई नमस्कार. वैशालताई म्हणतात उषाताई भाग्यश्रीताई जेवण झाले का? आणि सुषमाताई म्हणतात राधेकृष्ण राधेकृष्ण राधेकृष्ण. आणि हिराताई म्हणतात तनुजाताई नमस्कार. आणि उषाताई म्हणतात कशा आहात? आणि सुषमाताई म्हणतात लाईक डन. वैशालताई म्हणतात सुषमा दीदी नमस्ते. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम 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 सीताराम. आणि उषाताई म्हणतात नाही नाही नाही. आणि सुषमाताई म्हणतात राधेकृष्णा. तनुजाताई म्हणतात भाग्यश्रीताई नमस्कार. आणि उषाताईंनी हॅलो म्हटलेलं आहे. आणि तनुजाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. वैशालीताई उषाताई हसत आहेत. हिराताई म्हणतात अमित दादा नमस्कार. तनुजाताईंनी सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत इमोजी. सुषमाताई म्हणतात राधेकृष्ण राधेकृष्ण. तनुजाताईंनी सपोर्टिंग कमेंट केलेले आहेत. तनुजाताईंनी खूप सारे असे इमोजी पाठवले, धन्यवाद. उषाताईंनी इमोजी पाठवले, धन्यवाद उषाताई. आणि मीनाक्षीताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार मीनाक्षीताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि अमित दादा म्हणतात नमस्कार. वैशालताई म्हणतात मेघाताई नमस्कार. उषाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. आणि मीनाक्षीताई म्हणतात लाईक डन. आणि तनुजाताई म्हणतात मेघाताई. आणि उषाताई म्हणतात मेरे अनुभव आपको हमारा नमस्कार. आणि हिराताई म्हणतात उषाताई तुम्ही लाईव्ह नाही घेत का आता? आणि मीनाक्षीताई म्हणतात उषाताई नमस्कार. आणि तनुजाताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. आणि अमित म्हणतात दादा माझ्या कमेंट वाचत नाहीत. आणि उषाताई म्हणतात भाग्यश्रीताई रोज असते ते ताई. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम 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 सीताराम. हिराताई म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार. आणि मेरे अनुभव और मेरे विचार म्हणतात राधेकृष्णा. उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम सीताराम सीताराम. उषाताई म्हणतात, उषाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि तनुजाताई म्हणतात अनुपदादा बाय. आणि सुषमाताई म्हणतात सीताराम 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 सीताराम. आणि सुषमाताई म्हणतात राधे राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा. आणि मीनाक्षीताई म्हणतात हिराताई नमस्कार. आणि सुषमाताई म्हणतात राधे राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा. आणि हिराताई म्हणतात माझा फोनला काय झाले माहीत नाही, मला नोटिफिकेशन येत नाही ताई. आणि उषाताई म्हणतात सर्वांनी एकमेकांना असा सपोर्ट करा, मनात काही ठेवू नका, प्रेमाने आनंदाने एकत्र राहा. आणि मीनाक्षीताई म्हणतात तनुजाताई नमस्कार. सुषमाताई म्हणतात सीताराम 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 राधे कृष्णा राधे कृष्णा सीताराम सीताराम सीताराम. आणि राजन दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद राजन दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. राजन दादांनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केलेले आहेत. तर उषाताई म्हणतात राजन दादा नमस्कार. वैशालताई म्हणतात राजन दादा नमस्कार. आणि राजन दादा म्हणतात सबको एक साथ नमस्ते. आणि आणि उषाताई म्हणतात राजन दादा जेवण झाले का? आणि उषाताई म्हणतात बाय बाय. आणि हिराताई म्हणतात राजन दादा नमस्कार. आणि राजन दादा म्हणतात जेवून ड्युटीला आलो आहे. आणि राजन दादा म्हणतात वैशालीताई नमस्कार. आणि हिराताई म्हणतात बाय बाय उषाताई. उषाताई म्हणतात श्रीनिवास श्रीनिवास दादाला माझ्या कमेंट नाही जात. आणि उषाताई म्हणतात यांनी हॅलो म्हटलेलं आहे उषाताईंनी. राजन दादा म्हणतात भाग्यश्रीताई नमस्कार. उषाताई म्हणतात बाय भाग्यश्रीताई. उषाताईंनी बाय बाय केलेलं आहे. गुड नाईट, गुड नाईट उषाताई. आणि उषाताईंनी खूप साऱ्या अशा सपोर्टिंग कमेंट केल्या, धन्यवाद उषाताई.
राजन दादांनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद राजन दादा. आणि राजन दादांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद राजन दादा, खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. राजन दादांनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद राजन दादा. राजन दादा, दादा वायटीने नवीन अपडेट काय आहे? राजन दादा, वायटीचं काही नवीन अपडेट नाही. अपडेट फक्त हेच आहे की तुम्ही यूट्यूब जे आहे का नाही अपडेट करत राहावा प्ले स्टोअरमध्ये जाऊन, ते महत्त्वाचं आहे अगोदर. आणि मीनाक्षी ते म्हणतात राजन दादा कमेंट्स करून जॉईन केले आहे. आणि राजन दादांनी सपोर्टिंग इमोजी कमेंट केले, धन्यवाद राजन दादा. हिराईताईंनी इमोजी कमेंट केले आहे. राजन दादा म्हणतात ओके करतो रिटर्न. आणि हिराईताईंनी ट्रॉफी पाठवली आहे, धन्यवाद धन्यवाद. राजन दादांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केल्या, धन्यवाद राजन दादा. आणि हिराईताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद हिराईताई. धन्यवाद सर्वांचे. आणि हिराईताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत, वैशालताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत, मीनाक्षीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहे. राजन दादा खूप खूप धन्यवाद. आणि हिराईताईंनी इमोजी कमेंट्स केले, मीनाक्षीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि वैशालताई म्हणतात दादा आज काय अपडेट आहेत? राजनदा म्हणतात नॉन शॉर्ट पॉलिसी हा कसला स्ट्राईक आहे? आणि हिराईताईंनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि राजन दादांनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. आणि मेरा अनुभव और मेरे मेरे विचार राधेकृष्ण राधेकृष्ण. आणि मीनाक्षीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. राजन दादांनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत. नॉन शॉर्ट पॉलिसी म्हणजे दादा नॉन शॉर्ट पॉलिसी हा कसला स्ट्राईक आहे? तर हा दादा, तुम्ही ज्यावेळेस जुने तुमचे व्हिडिओ असतात ना, त्याला जर स्ट्राईक आला ना तर त्याला स्ट्राईक आहे, त्याचा परिणाम काही होत नाही चॅनलवर. म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बनवतात ना त्या, तर त्याचा इन्कम हे जे व्हिडिओचं जे क्रिएटर असतं ना तर त्याला जातं, ज्याने व्हिडिओ बनवले त्यांना. आणि MG creation म्हणतात good night, good night, good night, good night. Rajan दादांनी माझे कमेंट्स केलेले आहेत. राजन दादा खूप खूप धन्यवाद. आणि राजन दादा कसं आहे माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ जरी तुम्ही डिलीट मारले तरी यूट्यूब हे स्ट्राईक देतच असतं. तुम्ही एक वर्षाचा व्हिडिओ डिलीट मारा तरी पण यूट्यूबकडे सगळी काही नोंद असते तुमच्या व्हिडिओची. त्यामुळे व्हिडिओ डिलीट करण्यापेक्षा ते व्हिडिओ अनपब्लिक करायचे. आणि राजन दादांनी खूप सारे अशा इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद दादा. काही काही घाबरण्यासारखं कारण नाही नॉन शॉर्ट पॉलिसी आली की. राजन दादांनी खूप सारे असे इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद. आणि राजन दादा ओके दादा, हो दादा, काही घाबरण्यासारखं नाही. कसं यूट्यूबला कॉपीराईट झालं, स्ट्राईक आलं, हे काही घाबरण्यासारखं कारण नाही. आणि वैशाली म्हणतात दादा आज आवाज का असा येत आहे तुमचा? तर वैशाली ते आज जरा तब्येत बरोबर नाही माझी, तब्येत ठीक नाही. आणि हिराईताईंनी माझे कमेंट्स केले, धन्यवाद धन्यवाद. आणि लाईव्ह मी आज थोड्याच वेळ घेणार आहे, 20 मिनटं घेणार आहे फक्त लाईव्ह. तर आज तब्येत ठीक नाही, तर मी लाईव्ह फक्त आता 2च मिनटं ठेवणार आहे, 20 मिनटं फक्त लाईव्ह घेणार आहे. तर सर्वांशी बोलावं म्हणलं त्यासाठी चालू केली लाईव्ह, एक 10-20 मिनटं बोलावं. तर धन्यवाद सर्वांचे, आपण सर्वजण लाईव्हमध्ये आलात वेळात वेळ काढून, धन्यवाद सर्वांचे. आणि वैशाली म्हणतात काळजी घ्या दादा, हो ताई. आणि सर्वजण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि वैशाली ते म्हणतात डॉक्टरकडे जाऊन आलात का? नाही, ते डॉक्टरकडे नाही आलो जाऊन मी. तर ओके, सर्वांना गुड नाईट, काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद सर्वजण लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि राजेंद्र दादा टेक केअर ऑल दादा, बाय बाय बाय. वैशाली म्हणता आराम करा हो, धन्यवाद धन्यवाद सर्वांचे.
गुड नाईट सर्वांना. आता मी लाईव्ह बंद करतो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद. गुड नाईट सर्वांना, काळजी घ्या. राजनदादा, हिराईताई, राजनदादा, हिराईताई, खूप खूप धन्यवाद. आणि वैशाल ते म्हणतात का दादा डॉक्टरकडे जाऊन या उद्या. हो ताई, नक्कीच. गुड नाईट सर्वांना, good night, bye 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 सर्वांना, काळजी घ्या सर्वजण. वैशाल ते म्हणतात शुभरात्री दादा, शुभरात्री, good night, good night, good night सर्वांना.